अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
राजकारणामध्ये माणसाने जोपर्यंत आपले हातपाय चालतात तोपर्यंत काम करावं, चांगलं काम करावं आणि प्रत्येक वेळेला आपण हे अमृत पिऊन आलेलो आहे, मीच कायम तिथे राहील असं काही नसतं. म्हणून कधी थांबा थांबायचं हे माणसाने ठरवलं पाहिजे. म्हणून कालच्या भाषणाच्या योगायोगात मी असं बोललो की आता बस झालं, चार टर्म मी आता आमदारकी राहिलेलो आहे, दहा वर्ष नगरसेवक राहिलेलो, कदाचित पुढे मी राहील की नाही मला माहीत नाही, परंतु त्या भाषणाच्या ओघामध्ये जे काही आमचे आयुक्त आहेत ते दोन हजार त्रेचाळीसला मुख्य सचिव होतील या त्यांचा तो काल कालावधी आहे आणि दोन हजार त्रेचाळीसला मी थोडी राहणार आहे. इतके वर्ष जगण्याची माझी इच्छा सुद्धा नाही.
<laughs> आणखी ते एक अ, परवाच्या स्नेहमिलनमध्ये तुम्ही खैरेंचा उल्लेख केला, खैरेंनी तुम्हाला मदत केली.
सगळ्यांनी मदत केलेली आहे, आता सगळ्यांची नावं घेणं योग्य नाही आहे, परंतु माणूस जिंकल्यानंतर आपल्याला कुणाच्या वक्तव्यामुळे काय काय फायदा झाला याची आपण दखल घेतली पाहिजे. काही लोक पडल्यानंतर टीका करतात, मी जिंकल्यानंतर त्यांचे आभार मानतो, हा त्यांच्यातला आणि माझ्यातला फरक आहे.
कसा कसा वाटा होता म्हणजे ते तुमच्या विजयात त्यांचा वाटा होता असं तुम्ही म्हणता?
<laughs> थोडं समजून सांगा. आताच तर झाल्या निवडणुका.
अहो, खैरेचं आणि अंबादासचं भांडण हे काय आम्हाला पत्थर पडलं नाही का? पड पडलं ना,
हम्म.
डायरेक्ट नाही तर पण इनडायरेक्टली त्याचा फायदा झालाच ना. एकाने एकाची सुपारी घेतली होती, दुसऱ्याने दुसऱ्याची सुपारी घेतली होती आणि ह्या सुपारी बाजाच्या चक्करमध्ये लोकांनी त्यांना नाकारलं आणि त्याचा फायदा निश्चित मला झाला. म्हणजे निवडणुकीमध्ये फायदाच झाला मला. म्हणून या दोघांनी असं भांडत राहिलं तर आमचा फायदा होतो एवढं मात्र निश्चित आहे.
महानगरपालिकेत खैरे तुम्हाला मदत करणार आहेत का मग आता?
महानगरपालिकेमध्ये काय होणार आहे? आज त्यांची अवस्था अशी की त्यांच्याकडे उमेदवार नाही. आता हे एकमेकावर आरोप प्रत्यारोप करून पराभवाची कारणं सांगायची तयारी करतायत. आम्ही निवडणुकी तयारी करतोय, हे पराभवाची तयारी करतायत. म्हणून येणारी महानगरपालिका आम्ही बहुमतात जिंकतोय. निश्चित मुख्य एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले असतील, त्यांचं काही कारणं असतील, त्याबद्दल मला काय कल्पना नाही, परंतु निश्चित महत्त्वाचं काही बोलणं त्यांना त्यांना बोलवलं असेल किंवा युती संदर्भामध्ये काही काय जे काही असेल निर्णय घ्यायचे असेल त्या संदर्भामध्ये त्यांना बोलवलं कदाचित असावं. ते स्वतःच याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला देऊ शकतात.
ठीक आहे.
एक शेवटचा एक बा संभाजीनगरचा प्रश्न आहे आणि संभाजीनगरमध्ये आतापर्यंत शिवसेना हा मोठा भाऊ आणि भाजप लहान भाऊ अशा पद्धतीचं समीकरण व्हायचं, मात्र आता परिस्थिती बदललेली आहे.
राहू दे.
भाजपचं जे आहे ताकद वाढलेली आहे आणि आता भाजप मोठा भाऊ राहील असं भाजपच्या वतीने सांगण्यात येतं.
भाजपची ताकद वाढलेली म्हणजे मला कळालं नाही. या जिल्ह्यामध्ये सहा भाजप म्हणजे सहा शिवसेनेचे आमदार आहेत, तीन भाजपचे आहेत, ताकद कशी वाढली?
आम्ही मोठा भाऊ छोटा भाऊ हे मानायला तयार नाहीत. आम्ही सर्व एकत्रितपणे लढ-, निवडणूक लढवणं हे आमचा उद्देश आहे. मग आम्ही जर असं म्हणलो की आमचे सहा आमदार आहेत, तुमचे तीन आमदार आहेत, असं नसतं होत राहत. प्रत्येक निवडणूक ही त्या त्या ठिकाणच्या असलेल्या परिस्थितीनुसार लढवली जाते आणि त्याच पद्धतीने आमची युती होणार आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.